नमस्कार. आता सायलीला बघून सर्वजण हॉस्पिटलमध्ये हादरतात आणि प्रिया सायलीला म्हणते, बघितलंस ना तुझ्यामुळे पूर्णाआजीची काय अवस्था झाली आहे, या सगळ्याला तू सर्वस्वी जबाबदार आहे, तुझ्यामुळेच आज पूर्णाआजीची ही अवस्था झाली. तेव्हा सायली लगेच प्रियाचं थोबाड फोडते आणि म्हणते, तू गप्प बस, तू तर बोलूच नकोस, सगळं तुझ्यामुळे झालं आहे. तुला ती आमची कॉन्ट्रॅक्टची फाईल यांना दाखवायची गरजच नव्हती, आम्ही सांगणार होतो ना आमच्या घरातल्यांना, तुझा काय संबंध होता. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, ए तिला काही बोलायचं नाही या. तेव्हा अर्जुन पुढे येतो आणि म्हणतो, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, माझ्या बायकोला कोणीच काही बोलायचं नाही, ती इथे पूर्णाआजीला भेटायला आली आहे. आणि सायली पूर्णाआजीजवळ येते आणि विचारते, पूर्णाआजी कशा आहात? पूर्णाआजी सायलीकडे बघत देखील नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, बघ ना पूर्णाआजी, तुला अगं सायली भेटायला आली आहे. तेव्हा पूर्णाआजी म्हणतात, मला हिच्याशी एकही शब्द बोलायचा नाही आहे, मला हिच्याशी बोलण्याची इच्छाच नाही आहे, हिला जायला सांग इथून. तेव्हा अर्जुन म्हणतो, पूर्णाआजी असं काय करतेस, एकदा तरी तिच्याशी बोल ना, अगं तिला तुझी काळजी वाटते म्हणून ती इथे आली आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, खोटी काळजी दाखवते खोटारडी मुलगी. तेव्हा अर्जुन रागाने अस्मिताकडे बघतो. प्रिया म्हणते, नाहीतर काय, एक नंबरची फसवी विश्वासघातकी मुलगी. आता अर्जुनला प्रियाचा खूप राग येतो. अर्जुन प्रियावर धावून जातो आणि म्हणतो, तोंड बंद ठेव, अजिबात तोंडातून एक शब्द देखील काढायचा नाही. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी प्लीज माफ करा, अहो तुम्हाला दुखवण्याचा अजिबात आमचा हेतू नव्हता, एकदा तुम्ही आमचं म्हणणं तर ऐकून घ्या, आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज का केलं. तेव्हा प्रताप म्हणतो, ए मुली, हे बोलण्याची ती ही वेळ नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, डॅड, पूर्णाआजीला आता बरं वाटतंय, ती सायलीचं बोलणं ऐकून घेऊ शकते. मग सायली पूर्णाआजीला म्हणते की आमच्या दोघांमध्ये पहिले प्रेम नव्हतं आणि मला मधुभाऊंसाठी या शहरात एकही वकील भेटत नव्हता, कारण मधुभाऊंनी तो खून केलाच नाही, मधुभाऊ निर्दोष आहेत हे मला माहीत होतं, म्हणून शेवटी मला अर्जुन सर भेटले आणि अर्जुन सरांना देखील या प्रियासोबत लग्न करायचं नव्हतं म्हणून आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं. यात माझी एकटीची किंवा अर्जुन सरांची एकटीची चूक नाही आहे, आम्ही दोघंही तेवढेच जबाबदार आहोत. आमचं चुकलं, आम्ही तुमच्यापासून हे लपवलं. आम्ही आधी दोघांना एकमेकांनाही ओळखत नव्हतो, पण जेव्हा लग्न करून मी या घरात आले त्यानंतर हळूहळू या 1-1.5 वर्षात आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात कधी पडलो हे आम्हालाच कळलं नाही. मग आता आम्ही वेगळं होण्याचा पूर्णाजी प्रश्नच येत नाही, त्यामुळे तुम्ही अर्जुन सरांचं या प्रियाबरोबर लग्न जुळवू नका. आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, आम्ही एकमेकांपासून आता कधीच वेगळे होणार नाही, आम्ही आता साता जन्मासाठी बांधलो गेलो आहोत, त्यामुळे तुम्ही अर्जुन सरांना वचनात अडकवू नका प्लीज, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते. त्यावर कल्पना म्हणते, ए मुली, आम्ही तुला तुझं मत विचारलं नाहीये. आणि हो, हा प्रश्न पूर्णाआजीने त्याच्या नातवाला अर्जुनला विचारला होता, तू का उत्तर देतेस आणि तू कोण आहेस, तुला आम्ही आपली मानतच नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जर माझ्याच तोंडून प्रश्नाचं उत्तर ऐकायचं असेल ना पूर्णाआजी, तर ऐका, मी तुम्हाला सांगतो, ह्या जन्मात काय पुढच्या कोणत्याच जन्मात मी या प्रियाशी लग्न करणार नाही, कारण माझं सायलीवर खूप प्रेम आहे आणि माझं आणि तिचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. आता मात्र अर्जुनचं ते उत्तर ऐकून सायलीला खूपच भारी वाटतं, सायली खुश होते. मात्र सगळे सुभेदार, प्रिया सर्वजण हादरतात. पूर्णाआजीला तर परत मोठा एक धक्का. अर्जुन म्हणतो, आणि तुम्ही माझ्यावर अशी तिच्याशी लग्न करण्याची जबरदस्ती नाही करू शकत, मी काय करेन ना मग बघा.
बसतो.
आता मात्र अर्जुनने सगळ्यांनाच धमकी दिलेली असते, कारण आता अर्जुनचा देखील नाईलाज झालेला असतो. सरळ सांगून सुद्धा घरातलं कोणी ऐकत नाही म्हणून तो आता डायरेक्ट सगळ्यांना धमकीच देतो. आता अर्जुनची धमकी ऐकून सर्वच जण हादरतात. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.